नमस्कार मित्रांनो, मोदी आवास घरकुल योजनेच्या लाभार्थ्यासाठी अखेर खुशखबर. राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी सुद्धा मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्ही जर मोदी आवास घरकुल योजनेमध्ये अर्ज केला असेल तर हा शासन निर्णय नक्की शेवटपर्यंत समजून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती देण्यात आली आहे. मोदी आवास घरकुल योजनेसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये सांगण्यात आलेली जी माहिती आहे, सन दोन हजार तेवीस चोवीस ते सन दोन हजार पंचवीस सव्वीस या तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्यासाठी नवीन मोदी आवास घरकुल योजनेसाठी येत्या तीन वर्षात बारा हजार कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात येणार असून सन त्यापैकी तीन लाख घरांसाठी तीन हजार सहाशे कोटी रुपये खर्च करून सन दोन हजार तेवीस चोवीस या पहिल्या वर्षात पूर्ण करण्याच्या प्रस्तावित आहे. सदर निधी वितरित करण्यासाठी मागणी क्रमांक झेड जी तीन बावीस पंचवीस अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय व अल्पसंख्याक यांचे कल्याण झिरो तीन व मागासवर्गीयांचे कल्याण एकशे दोन, आर्थिक विकास झिरो एक, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग यांचे कल्याण झिरो एक बारा इतर मागासवर्गीय लाभार्थ्यासाठी मोदी आवास घरकुल योजना या ठिकाणी जी मंजुरी आहे ती देण्यात आली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अधिवेशनात एक हजार कोटी इतक्या रकमेची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आली होती. त्यानुसार तीनशे पन्नास कोटी इतका निधी संदर्भाधीन क्रमांक आठ नुसार संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण कक्ष, सिडको भवन, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई यांना वितरित करण्यात आला आहे. आता मित्रांनो, ही जी निधी आहे, सदर निधीचे वितरण करताना संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण कक्ष यांनी भारत निवडणूक आयोग यांच्या संदर्भाधीन कर दिनांक सात एक दोन हजार सात रोजीच्या पत्रात व कार्यालयात मुख्य चुनाव अधिकारी दिल्ली यांच्या दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रातील आदर्श आचारसंहिताचे अनुषंगाने नमूद अटी शर्ती भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर मोदी आवास योजनेमध्ये अर्ज केला असेल तर आता लवकरच तुमचे अर्ज मंजूर केले जाणार आहेत आणि तुमच्या खात्यावरती मोदी आवास योजनेचा पहिला हप्ता ट्रान्सफर केला जाणार आहे. जे जे लाभार्थी मंजूर होतील अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे येतील. धन्यवाद.